संजय राऊत Jalgaon जिल्हा दौऱ्यावर येत आहे उद्या.
हा, येऊ द्या येऊ द्या, वाट बघतोय त्यांची.
भाऊ, आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने ठाकरे गट काही प्लॅनिंग करणार आहे असं बोललं जात आहे, तुम्ही कसं पाहताय या दौऱ्याकडे?
ठाकरे गटाचं राहिलं काय राहिलं काय प्लॅनिंग करायला? ते संजय राऊत करेल प्लॅनिंग, पडायचं कसं काय पडायचं त्यांना.
भाऊ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांच्या कार्यपद्धतीचं कौतुक केलं आहे की शरद पवार जय पराजयाचा विचार करत नाही, ते सातत्याने काम करत असतात.
सत्य आहे, जरी किती वय झालं असलं तरी आपल्या लोकांशी देणं लागतं, या हिशोबाने ते लोकांचे कामं करत असतात. विरोधी पक्षात जरी असले तरी त्या या देशाचे आणि राज्याचे नेते आहेत. आणि मला तरी असं वाटतं राजकारण ठिकाणी राजकारण, पण जय पराजय सोडता ते दुसऱ्या दिवसापासून कामाला लागले आणि तेही पंच्याऐंशीव्या वर्षी, कौतुकास्पद बाब आहे, त्यात काही चुकीचं नाही आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजून असं म्हटले आहे की दोन हजार एकोणावीस मध्ये उद्धव ठाकरेंनी आम्हाला धोका दिला, कुणाची हाताची घडून घालून बसत नाही, राजकारणात जीवनात जिवंत राहण्यासाठी आपली वाट शोधावी लागते.
आता बघा, आता ते दिवस संपलेले आहे, आता एकोणतीसची वाट बघतोय आम्ही. चला.
मुख्यमंत्र्यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीमध्ये शरद पवारांचं कौतुक केल्याचं पाहायला मिळालेलं आहे.
मी पहिलेच बोललो की शरद पवार कुठल्याही पक्षाचे असले तरी ते आपल्या राज्याचे नेते आहेत आणि या वयामध्ये जय पराजय न पाहता ते महाराष्ट्राची जी गरज आहे त्याच्याकरता कायम वक्तव्य करत असतात आणि जिथे गरज आहे तिथे स्वतः जातही असतात. त्यामुळे पक्ष हा विषय वेगळा आहे, नेता हा विषय वेगळा आहे आणि शेवटी ते आपल्या महाराष्ट्राचे नेते आहे.
भाऊ बच्चू कडू
आज सहकार मंत्री जिल्ह्यात आलेले आहेत आणि जर मागच्या काळात आपण बघितलं, तुम्ही गुलाबराव देवकरांच्या जिल्हा बँकेच्या कर्जासंदर्भातली तक्रार सहकार विभागाकडे केलेली आहे, काही चर्चा होणार आहे, काही
चौकशी चालू आहे ना, चौकशी चालू आहे आणि नियमच आहे या ठिकाणी रिझर्व्ह बँकेचे नियम आहे, ज्या संस्थेत तुम्ही आहात त्या संस्थेत कर्ज घेऊ नये. त्यामुळे मला त्यांना सांगण्याची गरज नाही आहे.
आज काही सहकार मंत्र्यांकडे या
नाही, ते आपल्याकडे आले, मी त्यांच्याकडे बोलणार नाही, मी माझी लढाई लढतोय.
पण आज गुलाबराव देवकरांकडे जर पाहिलं तर ते आज त्यांच्याच पक्षात आहेत, चौकशी निष्पक्ष.
मग मजूर फेडरेशनने पाहिलं नाही का, ऍड टाकली, मी पाहिली ती.
भाऊ भाऊ
आता तुम्ही म्हणताय की ऍड टाकली,
पाहिली ना, मग कार्यक्रम आहे ते मी पाहिला, त्यात तुम्ही भानगड नका लावा आता, चला.
भाऊ बच्चू भाऊ बच्चू कडू बोलले भाऊ बच्चू कडू बोलले आहेत की जे पक्ष भाजप सोबत राहतात त्यांना निवडणुकीमध्ये कुठलंच टेन्शन नसतं, कारण त्यांच्याकडे ईव्हीएम मशीन आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला खात्री असते.
त्यांचं व्यक्तिगत मत आहे. मागच्या वेळेस ते पण निवडून आले तेव्हा काही मशीन थोडी नव्हतं. चला चला, तुम्ही काही
चोपडा तालुक्यातील वैजापूर येथे एका आदिवासी महिलेची रस्त्यातच प्रसूती झाल्याची घटना समोर आलेली आहे, परंतु अद्यापही कुणावरही दोष निश्चिती न करता कारवाईही झालेली नाही. काय सांगा?
नाही, एकशे आठ त्या ठिकाणी वेळेवर न पोचल्यामुळे आणि काल पावसाचंही वातावरण असल्यामुळे एकशे आठ तिथे लवकर पोचू शकली नाही. पण कलेक्टरांना मी आदेश केल्यामुळे कलेक्टर त्या ठिकाणी पोहोचलेले होते. पण तरीसुद्धा त्या प्रकरणाची चौकशी करू आणि जर त्या ठिकाणी कोणत्या कारणास्तव गाडी पोचली नाही आणि का रुग्णाला लवकर मदत झाली नाही याची चौकशी केल्यानंतर जर दोषी असेल तर कारवाई करू.
Jalgaon M I D C D प्लसमध्ये समावेश करण्यात आला आहे.
Jalgaon जिल्ह्यामध्ये ऑलरेडी दहा तालुके डी प्लसमध्ये होते, पण जळगाव शहर असेल, धरणगाव असेल किंवा इतर जे पाच तालुके आहेत ते डी प्लसमध्ये नव्हते. त्यामुळे उद्योग येण्याकरता जो जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा अडथळा होता तो हाच होता. काल सगळे आमदार महोदय आणि सगळे खासदार त्या ठिकाणी उपस्थित होते आणि सगळ्यांच्या एकजुटीमुळे काल या ठिकाणी डी प्लसमध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश झाला, ज्याच्यामुळे उद्योग येण्याकरता सुकर मार्ग आता जळगाव जिल्ह्याकरता झालेला आहे.
भाऊ, संजय राऊत हे उद्यापासून दोन दिवसाच्या जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत, काय सांगा?
मागच्या वेळेस आले होते, ते पाच आमदारांना पाडायला आले होते, एकही पाडू शकले नाही. आता येतील आणखी तोंड काळं करून जातील.
हो,
चालतंय.